हाय, हॅलो, नमस्कार, मी शिवानी. स्वागत आहे आपलं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बरेच दिवस झालं लॉंग व्हिडिओ काय आले नाही, कारण कामामुळे एवढं काय टाईमच भेटत नव्हता आणि शॉर्ट व्हिडिओ काढायचे होते. आणि रियांश आता हल्ली जास्तच लवकर झोपत नाही, मस्ती जास्त चालू असते त्याची आणि काम उरकायला पण उशीर होतो, त्यामुळं लॉंग व्हिडिओ काय जमत नाही काढायला. त्यामुळं थोडे थोडे शॉर्टच अपलोड करते. पण बघू आता, म्हणते ट्राय करेन मी कंटिन्यू लॉंग व्हिडिओ बनवायचा. पण मेन प्रॉब्लेम असा होतो की लॉंग व्हिडिओसाठी तसा विषय भेटत नाही आणि रोज डेलीचे व्लॉग म्हटल्यावर ते डेली घरचं रुटीन वगैरे सगळं दाखवायचं आणि घरामध्ये रियांश आणि मी आम्ही दोघंच असतो, त्यामुळं मग नक्की काय दाखवावं काय नाही आणि वेळ पण तसा पुरेसा भेटत नाही, त्यामुळं लॉंग व्हिडिओ काही येत नाही जास्त. बघू आता प्रयत्न करेन. तर आज आहे संडे आणि आज पण शॉर्ट व्हिडिओ काढायचे होते, पण नेमका पाऊस लागला, खूप जोरात पाऊस आला आणि पावसामुळे रेंज पण गेली, काहीच रेंज नाही आहे फोनला सध्या तरी, आणि त्यामुळं शॉर्ट व्हिडिओ काढायचे राहून गेले. त्यामुळं म्हटलं लॉंग व्हिडिओ तोपर्यंत काढून घ्यावा. तर हा रविवारचा व्लॉग आहे, सोमवारपर्यंत येईन तुमच्यापर्यंत. आता वाजले ते 4:30-5 वाजत आले ते आणि मी आता शॉर्ट व्हिडिओ काढते, कारण पाऊस चालू आहे आणि नेटवर्क पण नाही आहे पुरेसं. तर जेव्हा नेटवर्क येईल तेव्हा बघू, काढेन पुन्हा जमलं तर. तर आज व्हिडिओ काढण्याचा विषय हा की मला आज तुम्हाला एक दाखवायचं आहे. तर खूप दिवसापासून ती गोष्ट घेण्याची माझी इच्छा होती, परंतु नाही जमलं. आणि थोडं 2-3 दिवसापूर्वी ते पार्सल माझं आलं होतं, पण इथं नेटवर्क नसल्यामुळं त्याला पेमेंट करता आलं नाही. रियांश गप ना, रियांशचा आवाज चालू आहे. पेमेंट करता आलं नाही त्याला नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे, त्यामुळे ते पार्सल पुन्हा रिटर्न गेलं. आणि मला वाटलंच नव्हतं ते परत येईन म्हणून आज, पण आज अचानक त्या कुरिअरवाल्याचा फोन आला की तो म्हटलं पार्सल आलं आहे. मी इतकी हॅप्पी झाले आणि फायनली ते पार्सल आलं. तर बरेच दिवस माझी इच्छा होती ही घ्यायची. एक मिनटं मी दाखवते तुम्हाला. तर हे आहे ती गोष्ट. बरेच दिवस मला Ring Light घ्यायची होती, परंतु काही जमत नव्हतं. याच्या अगोदर मी छोटं मिनी ट्रायपॉड घेतलं होतं, पण त्याची लाईट वगैरे एवढी व्यवस्थित लागले ना मला, खराब झालं ते लाईट वगैरे. त्यामुळं सो म्हटलं आता एकदा पाहावं ही Ring Light घेऊन आणि खूप छान भेटलं. मिशो किंवा फ्लिपकार्ट, ॲमेझॉन सगळीकडे आहे, पण मिशोवरनं मी हे मागवलं आहे आणि मला फार कमी किमतीत मिळालं आणि क्वालिटी पण छान आहे. बघू शकता ना, याची हाईट पण भरपूर आहे आणि लाईट्स आणि त्याचे शेड पण खूप छान आहेत. मला खूप आवडलं हे पार्सल. लाईट भरपूर आहे. आणि प्रॉब्लेम काय व्हायचा की मला लॉंग व्हिडिओ शूट करायचं म्हटलं की घरामध्ये अंधार पडतो आणि बल्ब आहे एक, पण त्याचा उजेड फारसा सगळीकडेच पडत नाही किंवा जिथं माझा गॅस ठेवलेला आहे त्या ठिकाणी पण थोडासा अंधार असतो, त्यामुळं मला व्लॉगिंग नीट करता येत नाही. त्यामुळं ही Ring Light घेतली आहे मी. आता बघू, आता प्रयत्न करेन मी व्हिडिओ बनवण्याचे, जसा टाईम भेटेल तसं. मला खूप आवडलं हे पार्सल आणि खूप छान क्वालिटीचं आहे. तर या अगोदर मी हे एक मिनी ट्रायपॉड मागवलं होतं, पण हे काय मला फारसं एवढं व्यवस्थित आलं नाही. म्हणजे ओव्हरऑल छान आहे, पण याची लाईट व्यवस्थित काम करत नव्हती. एक दिवस लाईट लागली आणि दुसऱ्या दिवशीपासनं ते लाईट खराब झाले. त्यामुळं म्हटलं त्याचे मी दुकानात पण दाखवलं होतं याला, पण आमच्या इथं ते बोलले आमच्या इथं नाही होऊ शकत हे, त्यामुळं आता बाहेर न्यायचं त्यापेक्षा म्हटलं एक Ring Light घेऊ. आणि याची पण हाईट आहे तशी, पण हे आपल्या सेल्फी स्टिकसारखं आहे की बाहेर जाताना वगैरे आपण यूज करू शकतो. याचे असे हे स्टँड पण ओपन होतात असं आहे मोबाईल सेट करायला. आणि ही छोटीशी एक लाईट होती, पण ही लाईट काही एवढी व्यवस्थित आली नाही. याला चार्जिंग पॉईंट, चार्जिंगनुसार चालणारी लाईट आहे. आणि इथं मोबाईल सेट करायला एक किट होता, ही अशी होती. लेंथ आहे म्हणजे बऱ्यापैकी सेल्फी स्टिक टाईप लेंथ आहे याची. छान होतं हे पण. आणि हे कॅरी करायला तसं खूप सोपं आहे, बाहेर ट्रॅव्हलिंग वगैरे कुठं बाहेर जात असताना ब्लॉगिंगसाठी खूप छान आहे हे. बाहेर नेण्यासाठी तरी खूप छान आहे, पण व्यवस्थित आलं पाहिजे. तर बघू आता दोन्ही पण यूज करेन. आणि चालली रियांशची मस्ती. इकडं बघ, अशी रियांची दिवसभर मस्ती चालू असते आणि कामं वगैरे आवरायला टाईम होतो. तर पाहू आता नेटवर्क आलं की नाही, कारण पाऊस भरपूर आहे. सकाळपासून पाऊस नव्हता, पण आता अचानक पाऊस सुरू झाला, बऱ्यापैकी पाऊस पडला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. तर नक्की प्रयत्न करेन मी लॉंग व्हिडिओ बनवण्याचा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच मी छान छान व्हिडिओ काढेन. पण एक असतं ना, आपल्याला हुरूप यायला किंवा एखादी गोष्ट करायला तेवढं प्रोत्साहन असेल तर माणूस जास्त वेगाने करू शकतो. तसंच तुमचा पण सपोर्ट असू द्या. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.